जय भीम, नमोबुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. माजी गृहराज्यमंत्री, अक्कलकोटची माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे व त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय काँग्रेसला अखेरचा रामराम ठोकत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला व शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दोन्ही बंधूंचा रामलक्ष्मणाची जोडी असा उल्लेख केला. पुढे बोलताना म्हणाले की जात, धर्म व पंथ न पाहता फक्त तळागाळातील लोकांच्या कामाला प्राधान्य देण्याचे काम केले आहे. या रामलक्ष्मणाच्या जोडीने येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भगवा फडकावा असे आवाहन केले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विराट सभेला संबोधित केले. उपमुख्यमंत्र्यांसह उपसभापती नीलमताई गोरे, मंत्री संजय राठोड, मंत्री दादा भुसे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक आजी माजी आमदार व पदाधिकारी उपस्थित होते.
ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ, कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे.